तर मग चला आता तुम्हाला इथे दिसत असेल. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला आताच आम्ही तिकडून निघालेलो शेगुडमधून, काय झालेलं मगाशीच निघालेलो, मी व्हिडिओ वगैरे एंड केला आणि मग म्हणलं चला मग आमच्या गावचे जे गुरव असतात ते भेटले, मग त्यांच्याशी थोडंसं बोलल्यावरती मग आमचं जागरण गोंधळ राहिलेलं आहे ना, मग त्यांनी त्याच्यावरती एक तोडगा सांगितला, मग त्याची पूजा वगैरे केली थोडीशी.
परंतु निघूया परत.
तर ते सगळं तुम्हाला पाहायला भेटेलच. मग त्याच्यामध्ये पुन्हा मग आमचा अर्धा तास वगैरे गेला, मग तिथून निघालेलो आहोत आता आम्ही आणि मग लगेच काय करमाळा तालुक्यात तर लगेच एंटर होतो. आणि मग त्याच्यानंतर आता इथून पुढे जो चालू होतं तर ती करमाळा सिटी चालू होत आहे. तर मग आम्ही इथं थोडंसं थांबलेलो, श्रेयशला पण पाणी वगैरे प्यायचं होतं, मग पाणी पिण्यासाठी आता तर जास्त ऊन नाही आहे, गाडीवरती नाही असं जास्त लागत, परंतु मग पाच मिनिट ब्रेक वगैरे घेतला आणि मग आता आपण चाललो आहे तिथेच करमाळ्याच्या देवीच्या मंदिरामध्ये. तर मग तिथे कमलाई देवीचं मंदिर आहे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. मग सैराटची shooting पण कुठं झाली आहे ते पण सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला आपण निघूयात. तर मग थोडंसं नाश्ता वगैरे करायचं प्लॅनिंग चालू आहे, पाहू मग नाश्ता करू किंवा मग थोडासा दुसरं काही दिसलं रस्त्यामध्ये तर, कारण की सकाळी काही खाल्लेलं नव्हतं आणि गेल्यावरती जेवण आहे आम्हाला एका ठिकाणी, मग त्याच्यामुळे थोडंसंच लाईट वगैरे काहीतरी खाऊ, कारण की आता एक दीड तासात तर जेवणच करायचं आहे त्याच्यामुळे. तर मग चला ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच, त्यासाठी आपण पहिले निघूयात आणि पुढे जाऊयात. श्रेयांशनी तर वेपर्स खायला ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे. चला तर मग आपण निघूया. तर चला मग आता आम्ही इथं थांबलेलो आहोत उसाचा रस प्यायला आणि सोबतच घेतलेले आहेत हे चाऊमिन. मग म्हणलं थोडंसं चाऊमिन खाईल आणि मग रस पेल, म्हणजे कसं आता यांना पण उपवास आहे, मग वेगळं काही खात बसलं आम्हीच खाणार हे नाही खाणार, मग त्यापेक्षा म्हणलं रसच पिऊयात म्हणजे सगळ्यांचंच होऊन जाईल. मग चला आता उसाचा रस रेडी होत आहे. मला तो तसला नाही का बैल फिरतो साईडने आणि मग निघतो रस, तर तसा मला प्यायचा होता, परंतु तसं काही दिसलं नाही आणि आता बहुतेक तो अभावच होत चालला आहे त्याचा. तर मग चला आता आम्ही रस पितो आणि मग आपण त्याच्यानंतर जाऊयात मंदिरात. तर मग चला तर आता आम्ही घेतलेला आहे उसाचा रस आणि ह्या उन्हाळ्यातला हा आमचा पहिलाच उसाचा रस आहे. सोबतच खातोय आम्ही चाऊमिन. तर मग चला चाऊमिन तुला मी दिलं होतं ना एक सेपरेट. तर मग चला आता मी हे चाऊमिन आणि हा उसाचा रस दोन्ही पण छान एन्जॉय. चला तर मग आम्ही हा मस्त थंडगार असा रस उसाचा रस पिऊन घेतो. तर पहिलाच रस पितोय तुम्हाला सांगितलं. तोपर्यंत आम्ही जिथं मंदिरात गेले होतो त्याच्यानंतर थोडीशी पूजा वगैरे केली, तर तुम्ही तोपर्यंत तो व्हिडिओ पाहून घ्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही रस वगैरे पिऊन मंदिरात पोचतोच.
सदानंदाचा येळकोटगे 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 हर हर महादेव. चिंतामणी मोरया. अंदीचा उद उद भैरवचा चांगभले. फुलांकरा येळकोटगे अंबाबाईचा उदय उदशे गुडच्या खंडोबाचा येळकोटगे. आता तुम्हाला इतके दिवस खंडोबाच माहित नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काय अंदाजच नाहीये.
आम्हाला पहिले तिथला सांगायचं.
नाहीये. तुमचं मूळ गाव राशी उद भैरवचा चांगभले. फुलांकरा येळकोटगे अंबाबाईचा उदय उदशे गुडच्या खंडोबाचा येळकोटगे. ठीक आहे, समोर जाऊन मंदिरा उदा जाऊ.
मंदिरामध्ये आत आल्यानंतर मग थोडेसेच नंबर होते, जास्त गर्दी नव्हती. मग त्यानंतर आमचा नंबर लागला. मग ताट वगैरे घेतलेलं, देवीला आलं म्हणल्यावरती देवीची ओटी वगैरे तर भरलीच पाहिजे. मग नारळ वगैरे होता, पीस वगैरे, तर ते सगळं आम्ही बाहेरूनच घेतलेलं. मग ते काका जसं जसं सांगतील तसं तसं आम्ही करत गेलो. मग देवीची ओटी वगैरे भरली, छान दर्शन झालं. ह्यावेळेस छान दर्शन झालं, असं जास्त गर्दीत पण नाही, असं आरामात दर्शन झालं की छान दर्शन झाल्यासारखं वाटतं आणि मनाला पण प्रसन्न वाटतं. तर असं मन भरून देवीला पण पाहता आलं. आणि देवीचं रूप तर कोणत्या पण देवीच्या मंदिरात जा, असं देवीचं रूप पाहिलं ना तर मनाला प्रसन्न वाटतं. आणि मग श्रियांशला पण दर्शन करवलं, मी पण पुन्हा दर्शन घेतलं, यांनी पण दर्शन केलं. आणि मग त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले आणि मग आम्ही निघालो. मग चला आताच आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर खूप छान इथे पण दर्शन झालं, आतमध्ये पण त्यांनी व्यवस्थित असं आरामात दर्शन करून दिलं. त्याच्यानंतर आज फोटोसुद्धा अलाउड होते, तर मग आम्ही फोटोज वगैरे पण काढले. तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच फोटोज वगैरे पण. तर मग चला आता हे काढतो आणि मग तुम्हाला दाखवते की सैराटची shooting इथे कुठे झाली आहे. तर चला जाऊया. परंतु खूप गरम आहे खाली, त्याच्यामुळे खूप असे पाय भाजत आहेत.
आणि हा आपला नॉर्मल व्हिडिओ. तर मग चला आता तुम्हाला इथे दिसत असेल ते जे सैराटचं झाड आहे तर ते इथं आहे. तर सर आपण त्याच्याजवळ जाऊया. कोण तुम्ही पाहू शकता हेच ते झाड आहे, परंतु आता याच्यावर तुटलेलं आहे. त्याच्यामुळे जेव्हा नवीन पिक्चर रिलीज झाला होता तेव्हा सगळे ह्या झाडावरती चढायचे, पर्यटन स्थळ झालं होतं हे. तर नवीन रिलीज झाले झाले त्याच्यानंतरच हे झाड तुटलेलं त्याच दरम्यान, आणि मग तेव्हापासून याच्यावरती चढायला बंदी केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता त्याचं हे सगळं तुटलेलं आहे. आणि मग याच्यावरतीच aarchi आणि parshya बसली होती. मला वाटतं इथंच बसले असतील ना, एक जण आणि parshya गेले. तर मग ह्याच झाडावरती ते दोघे बसले होते. श्रेयांशला यातलं काहीच माहिती नाही, कारण की तू नव्हता तो पिक्चर आला तेव्हा. ठीक आहे,
मी असं बसला होता हे बघ.
हा तू पण असा बस मग. तर मग चला, त्याच्यानंतर तिकडे विहीर आहे, तर तिथं थोडीशी गर्दी आहे, तर आपण इथं आम्ही थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करतो आणि मग आपण तिकडे जाऊ.
हे बघ, मी ना असा बसला होता. ओ मम्मा, असा बसला होता मी.
तर मग चला, तर आताच आपण ते झाड पाहिलं जे त्या सैराट झालं जी ह्या गाण्याची, मला वाटतं स्टार्टिंगलाच आहे, तर त्याच्याच मध्ये आहे.
मम्मा.
आणि मग त्यानंतर इथं ती विहीर आहे, तर इथं त्या विहिरीची माहिती दिलेली आहे. तर ही विहीर जी आहे ती शहाण्णव पायऱ्यांची विहीर आहे आणि इथं महत्त्वाची सूचनेमध्ये ही दिले, हीच ती विहीर, हीच ती शहाण्णव पायऱ्यांची ऐतिहासिक व प्रसिद्ध विहीर. या ठिकाणी जगभर गाजलेला हे sairat फोडलं तर sairat चित्रपटाचे shooting झालेले आहे. तथापि सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की ही पायऱ्यांवरून उतरूनच न चढून पाहावे. तर चला मग अशी माहिती दिली, उड्या वगैरे मारू नका असं काहीतरी दिले त्याची. तर मग चला आता आपण जाऊया विहिरीकडे. Let's go.
आणि मम्मा, तुम्हाला वीरमध्ये नाही पाडला.
नाही पाडणार बाबा, तुला कसं मी अरे तो पिक्चर आला sairat नव्हतं झालं तेव्हा,
तू नव्हता तेव्हा बा.
त्याची shooting इथं झाली.
नुसतं खा खाऊन खाऊन वजन कमी करा की थोडं. चालता येणार काय व्हायला फार गुडघे.
तर मग चला, तर आता फायनली आम्ही इथे या विहिरीमध्ये आलेलो आहे. तुम्हाला पहिले शहाण्णव पायऱ्यांची ही विहीर आहे आणि त्या तिथं जो तो कोपरा आहे विहिरीचा, तर तिथं aarchi आणि parshya बसले होते आणि तिथं थोडंसं शूट झालेलं आहे. आणि नंतर ते पळत जे येतात पायऱ्यांवरून, तर ह्या त्याच पायऱ्या आहेत, तर इथून मध्ये पळत येताना पण दाखवलेलं आहे. तर ही विहीर आणि ते जे आपण झाड पाहिलं तर ते या एरियातले या दोन ठिकाणी shooting झालेली आहे. आणि मग नंतर हा काय मंदिराच्या पुढचा परिसर आहे, मध्ये थोडंसं स्पेस आहे आणि मग त्याच्यानंतर हा सगळा परिसर आहे. आणि मग आता बाकीचं आपण मंदिरात जाऊया आणि जे ते राहिलेलं थोडंसं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला आता आपण जाऊया.
चला मग आता उतरलेलो तर दाखवलंच तुम्हाला. आता आम्ही चढत आहोत. तर आता एवढ्या उन्हाचं चढायचं पण कंटाळा आलेला आहे, परंतु ठीक आहे, चला आता आपण चढूयात. तर तुम्ही पाहिलंच असेल ही अशी विहीर आहे, यालाच बारव पण म्हणतात. तिथं खाली लिहिलेलंच आहे. पाणी ग्रीन ग्रीन झालं आता. ठीक आहे, चला मग जाऊयात. आणि हे वरती दाखवते तुम्हाला किती हे. तर तुम्ही पाहू शकता हे वरती असं आहे, श्रेयांश आणि त्याचे पप्पा पोचले. आणि ही भिंत पण अशी मोठी आहे, ही पण अशी मोठी आहे आणि हे पण असं आहे. चला आता आम्ही निघतो, कारण की पुढचा पण प्रवास आहे परत. नाही मला घ्यायला या. तर तुम्ही पाहू शकता श्रेयांश मला घ्यायला आले. चल तू पुढे चल. हा. होय, उन्हामुळे खूप दम लागतोय. चला जाऊया आता. Thank you baby, love you. पाहिलं, thank you पण बोलावं लागतं. तर तू पाहू शकता इथे आहेत त्या डिकामाळी. आपण आता आतमध्ये जाऊन पाहूयात. कोल्ड्रिंक नाही. तर मग चला, तर आता मी जिथून चालत आलेली आहे तर तिथंच parshya आणि त्याचे जे दोन मित्र आहेत सल्ले आणि लंगड्या, तर ते तिघं बसलेले असतात. आणि तो मंदिरातला सीन आहे, तिच्या चपलांवरती तो फुलं वगैरे ठेवतो. ती बाहेर आली तर ते चपला वगैरे त्याच्या इथं तिच्या इथं होत्या, तिथे होत्या ना याच्या समोर असं लाईनीत. आणि मग ते पाय वगैरे पडतात, मग तिथून हा सीन दिसतो, तिथे ते तिघे बसलेले आहेत ते. आणि त्याच्यानंतर त्याच्यात डिकामाळी आहेत त्याच्यावरती सगळ्यात वरती ते बसलेले, तर ते इथे आहेत या साईडला वरती. तर तुम्ही पाहू शकता या त्या तीन डिकामाळी आहेत, तर याच्याच वरती ते उभे राहिले होते. काय आणि मग ते डिकामाळी वगैरे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर जे sairat झालं जे गाणे त्याच्यामध्ये जे स्टार्टिंगला जे पळत वगैरे येतात, स्टार्टिंगला तर ते झाड आहे, मग त्याच्यानंतर तिथून इथून जे पळत वगैरे येतात तर तो हा एरिया आहे. तर इथून पाहू शकता तुम्ही त्या डिकामाळी दिसत आहे, त्यांच्या त्या गाण्यामध्ये पण त्या दिसतच आहेत. मग हा सगळा एरिया आहे, तर ते ह्या साईडनी त्या साईडला असे पळत गेले होते. ते दोघांचा तो व्हिडिओ आहे तो. तर श्रेयांशी बघा डोकं काय त्याच्याच ह्याच्यात म्हणून आहे. तर मग चला हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, तर मग ते सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं आहे का नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा, आणि नसलं पाहिलं तर आपल्या व्हिडिओमार्फत नक्की बघा.
चला तर मग फायनली आम्ही तिथलं छान दर्शन वगैरे घेतलं. तिथून गडबडीत निघालो, घरी जेवण वगैरे केलं आणि तिथून पण आवरून निघालो ते आपल्या बदलापूरच्या प्रवासासाठी. आणि हा पाहत आहात तर तुम्ही संध्याकाळचा लोणावळ्याचा व्ह्यू आहे. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.